अजान वृक्षाच्या मुळी घशाला अडकणं म्हणजे काय? त्या वृक्षाच्या मुळी नाही, ज्ञानेश्वर माऊलीनी ज्ञानेश्वरी लिहिली. ती ज्ञानेश्वरी पुढच्या दोनशे अडीचशे वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी वाचली त्यांना जसा जसा अर्थ समजला त्या अर्थात ती पुढे लोकांना सांगण्यात आली. म्हणजे ओरिजिनल ज्ञानेश्वरी वेगळीच राहिली, अपभ्रंश झाला ज्ञानेश्वरीचा.
अपभ्रंश झाला त्याचा.
आणि ते पाहून ज्ञानेश्वर माऊलींना घुसमटल्यासारखं होत होतं, म्हणून ते बोलतात की माझ्या घशाला मुळे अडकलेत, अजान वृक्षाच्या मुळी जी आहे ती अडकली म्हणून बोलून घेतात. आणि नंतर ज्ञानेश्वरी ऍक्च्युली काय आहे हे ज्ञानेश्वर माऊली तीन दिवस तीन रात्री एकनाथ महाराजांना समजावून सांगतात. म्हणजे सूक्ष्म शरीराच्या रूपात दोघांचं संभाषण झालं. लक्षात घ्या, सूक्ष्म आपला जो सूक्ष्म शरीर असतं आपल्या मणिपूर चक्राशी कनेक्टेड असतं आणि एका सिल्वर कॉर्डच्या माध्यमातून ते आपल्या भौतिक शरीराला जोडलेलं असतं. तर सूक्ष्म शरीराच्या माध्यमातून एकनाथ महाराज ज्ञानेश्वर माऊलींना कनेक्ट झाले आणि ज्ञानेश्वर माऊलींनी जी ओरिजिनल ज्ञानेश्वरी होती ती ज्ञानेश्वरी एकनाथ महाराजांना समजावून सांगितली. त्यानंतर एकनाथ महाराजांनी ती सर्वसामान्यांना समजेल अशा भाषेत परत लोकांसमोर आणली.